गणपतीबप्पामोरया. सर्वप्रथम टी व्ही बुलंदसेना मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस. गणपतीबप्पामोरया. आजचे यजमान जालना लोकसभेचे नेते, टी व्ही बुलंदसेनेचे मुख्य संपादक तथा साप्ताहिक बुलंद सेनेचे मुख्य संपादक, दैनिक बुलंद सेनेचे संपादक, अभिनेते, अष्टपैलू नेतृत्व माननीय श्री संतोष कोल्हेपाटील हे स्वतःच आज यजमान आहे आणि बाप्पाची आरती ती करणार आहे. आरती झाल्यानंतर महाराष्ट्राच्या पत्रकार बांधवासाठी आणि टी व्ही बुलंद सेनेच्या, साप्ताहिक बुलंद सेनेच्या आणि दैनिक बुलंद सेनेच्या प्रतिनिधीसाठी खूप महत्त्वाची भूमिका जाहीर करणार आहे. तर आरती झाल्यानंतर आपण बघूया त्या भूमिकेकडे नेमकं ते काय बोलत आहेत. स्वराज्याचा बुलंद आवाज टी व्ही बुलंद सेना लाईक करा. विविध मान्यवर, विविध क्षेत्रातील दिग्गज टी व्ही बुलंद सेनेच्या उपक्रमामध्ये सहभागी आहेत आणि श्रीचा हा गणेशोत्सव पाहून आज खासदार कल्याण काळे यांनी जालना लोकसभेचे राष्ट्रीय नेतृत्व माननीय श्री संतोष कोल्हेपाटील यांना फोनवरून शुभेच्छा दिल्यात आणि ते पण म्हणाले की आम्ही पण गणपती बाप्पाच्या भे दर्शनासाठी येतो आहे आणि सन्माननीय संतोषजी कोल्हेपाटील यांना भविष्याच्या दृष्टीने आम्ही साथ देऊ. त्यांचं साप्ताहिक दैनिक चॅनल खूप चांगल्या प्रकारे वाटचाल करताय, रोखठोक त्यांची पत्रकारिता आहे आणि मी सुद्धा त्यांच्या उपक्रम सहभागी होऊ इच्छितो, अशा प्रकारचं मत त्यांनी आज आमच्याशी बोलताना म्हटलेलं आहे. पाहूया कधी येतात डॉक्टर कल्याण काळे. असोत आज कल्याण काळे जालना शहरात होते आणि त्यांनी वेगवेगळ्या कार्य कार्यक्रमात सहभाग नोंदवला. पण जालना लोकसभेचे नेते, जालना लोकसभेचे भाग्यविधाते संतोष कोल्हेपाटील हे महाराष्ट्र नेतृत्व करतायत. कदाचित त्याच्यामुळेच गणपती बाप्पा आणि शरद पवारांनी एखादी सूचना केली असेल, त्यामुळेच त्यांनी त्यांची उमेदवारी कट केली असेल आणि शरद पवारच्या मनात, अर्थात त्यांच्या मनात दुसरे काहीतरी त्यांना द्यायचा विचार असेल. बघूया, काय हरकत नाही. गणपतीबप्पामोरया. स्वराज्याचा बुलंद आवाज टी व्ही बुलंदसेना बघा.